आज पहाटे 2:30च्या दरम्यान पुण्यातील रुबी हॉल दवाखान्यामध्ये अखेरचा श्वास घेतलेल्या रणजीत निंबाळकरांचा मृतदेह वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यामध्ये आणणार आहेत, हे आता जवळपास निश्चित झालं आहे. कारण रणजीत निंबाळकरांचे चाहते आणि बैलगाडा शर्यतप्रेमी या ठिकाणी जमण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं वातावरणात एक तणावपूर्ण शांतता असून या ठिकाणी रणजीत निंबाळकरांचा मृतदेह घेऊन येणारी ॲम्ब्युलन्स याच ठिकाणी येईल असं सांगितलं जातं आहे. साहजिकच या ठिकाणी तणावपूर्ण शांतता आहे, तरी देखील वातावरणामध्ये परिसरामध्ये एक प्रकारचा तणाव आहे. आज पहाटे रणजीत निंबाळकरांची जगण्याची लढाई संपली. गुरुवारी रात्री 11:30च्या दरम्यान त्यांच्यावरती गोळीबार झाला होता. सुंदर बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये गौतम काकडे यांनी केलेली फसवणूक आणि त्यामुळे झालेल्या बाचाबाचीनंतर गौतम काकडेंचा भाऊ गौरव काकडे यानं थेट रणजीत निंबाळकरांवर गोळी झाडली होती. ती गोळी डोक्यात गेल्यामुळं रणजीत निंबाळकर हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना पुण्यामध्ये पुढील उपचारासाठी तातडीने दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची ही जगण्याची लढाई संपली. बैलगाडा शर्यतीतील एक अत्यंत उमदं आणि हळवं आणि त्याचबरोबर सगळ्यांना मनमिळावं असं व्यक्तिमत्व संपल्यामुळं साहजिकच त्यांच्या चाहत्यांचा शोक अनावर झालेला आहे. एकीकडं गौतम काकडे यांनी केलेली फसवणूक आणि दुसरीकडे या प्रकरणातील तपासात होत असलेली दिरंगाई, या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचे चाहते काही मागण्या पोलिसांकडे करण्याची शक्यता आहे किंवा काही आंदोलन करण्याची देखील शक्यता दिसत आहे. त्यामुळेच सध्या या ठिकाणी बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात बोलवलेला आहे. Vikram Vare, Mahanews live, Baramati.